नवी मुंबईतील वाशी येथील आरक्षित भूखंडावर महाराष्ट्र भवन निर्माण व्हावे यासाठी आमदार मंदा म्हात्रे यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून मे महिन्यात महाराष्ट्र भवनाचे भूमिपूजन होणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी झालेल्या अंतरिम अर्थसंकल्पातील चर्चेवरील उत्तरात विधानभवनात केली आहे. नवी मुंबई शहरात अनेक राज्यांची भवनं आहेत, या ठिकाणी महाराष्ट्र भवन देखील उभारण्यात यावे यासाठी आमदार मंदा म्हात्रे आग्रही असून त्यांनी यासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याचे पवार यांनी यावेळी सांगितले. सिडकोतर्फे या संदर्भातला जो काही आराखडा आहे तो पूर्ण करण्यात येईल आणि मे महिन्यात कोड ऑफ कंडक्ट संपल्यानंतर मुख्यमंत्री आणि आम्हा सर्वांच्या हस्ते त्याचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी यावेळी केली. आमदार मंदा म्हात्रे यांच्या पाठपुराव्यामुळे शहरातील महाराष्ट्र भवनाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार असल्याने शहरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून आमदार मंदा म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.